पाटलांनी उपोषण केलं होतं गेले सहा सात आठ दिवस जे काय चालत येऊन त्यांनी नवी मुंबई जे काय आपले मार्केट आहे त्या ठिकाणी कालपासून जो काय तळ ठोकवून बसलेले होते आणि ज्या काय मागण्या होत्या त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी येऊन त्यांना जो काय निवेदन जे काय त्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं त्याची प्रत ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्यांनी ते दिलेल्या आहेत आणि आज जल्लोषामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मराठ्यांचा हा दिवाळीचा सण साजरा केल्यासारखा साजरा करतायत आणि म्हणून करता, करता। मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा आणि संपूर्ण मंत्रिमंडळ यांनी जो काही निर्णय आज या मराठाच्या मागण्यांच्या संदर्भात घेतला त्याबद्दल पहिल्याप्रथम मी एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि त्यांच्या सर्व मंत्रिमंडळाचं मनापासून एक रायगडचा शिवाजी महाराजांचा मावळा या नात्याने त्यांचं अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो आणि ज्या जरांगे पाटलांनी शेवटपर्यंत की या मागण्या लावून धरलेल्या आणि स्वतः प्रचंड मराठ्यांसहित जे काय त्यांनी वाशीपर्यंत येऊन जी काय धडक दिली आणि त्या जे काय त्यांचं म्हणणं होतं ते सरकारने मान्य केलेलं आहे त्यासाठी जरांगे पाठला नाही आम्ही धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो त्याची चर्चा होणार आहे त्या होणार आहे त्याच्यावरती मग पुढचा तुम्हाला आम्ही निर्णय देऊया आणि एवढ्या वर्षाने प्रयत्नाने हे मिळालेलं जे काय फळ आहे ते जरा आमच्या मराठ्यांना चाकू द्या आणि मग का असेल ते सांगा दाखल्यामधील आरक्षण किंवा हा मुद्दाच नाही आहे आम्ही पहिल्यापासून सांगत आलेलो आत्ताही सांगतो की जे मराठ्यांना आरक्षण हवं आहे ते आम्हाला टिकणारं हवं आरक्षण हवं आहे हा आमचा सगळ्यांचा मुद्दा आहे आणि तोच मुद्दा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि मुख्यमंत्र्यांचंही तेच म्हणणं आहे की आपल्याला जे आरक्षण द्यायचं आहे ते कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण द्यायचं आहे कोणी काही वेगळं सांगेल त्यातलं नको आणि कुणबी समाजाला धक्का टच न लावता ओबीसीला कुठलाही धक्का न लावता जे आरक्षण आहे ते आम्हाला हवे जो सगळ्यांना होईल तो आम्हाला पण होईल कोकण वेगळा आहे आणि ते वेगळं असं नाही आहे ज्या मागण्या पूर्वीपासूनच ह्या मराठ्यांच्या एकत्रच होत्यात वेगळ्या होत्या तर अशातला भाग नाही आहे परंतु ज्या आम्ही मगायशी सांगितलेलं आहे की आम्हाला टिकणारं आरक्षण नंबर एक त्यानंतर नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये ह्या दोन क्रमप्राप्त आमच्या मागण्या होत्या राजकारणाचं आमचं आरक्षणाचं कधी मागणीच नव्हती आणि त्यासाठी जो लाभ सगळ्यांना होईल तो कोकणाला पण होईल आणि आम्ही काय सांगितलेलं आहे टिकणारं आरक्षण असावं ह्या मताशी आम्ही सगळे सहमत आहोत कारण एकदा ठेस लागल्यावरती परत खाली बघायचं असतं त्याप्रमाणे आम्ही बघून चाललेलो आहोत आणि ते आरक्षण टिकणारं मिळेल त्याबद्दल त्या काही दुंगत नाही आणि कोर्टात तो निर्णय योग्य देईल अटलांनी आणि ज्या ज्या सांगितलेल्या होत्या हो। ज्यावरती आता तशा बऱ्याचशा मागण्या आहेत एकच मागण्या नाही आहेत आमच्या तर असं होतं की पहिली तर नोकरीचं शिक्षणाचं आरक्षण त्यानंतर सीच्या दाखल्यामधून जे काय दाखल त्यांना हवे होते जे काय नोंदी मिळाले आहेत त्या आणि टिकणारं आरक्षण तशा त्यांच्या सात ते सात मागण्या होत्या त्यामधल्या बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्यामुळेच त्यांनी हे केलेलं आहे त्याच्यामध्ये आता जवळजवळ आपण पाहिलं तर मागण्या बऱ्याच आहेत ज्या छोट्या मोठ्या आहेत त्या अशा तेरा मागण्या होत्या आणि त्याच्यामधल्या ठळक ज्या होत्या त्या मान्यता दिलेली आहे आता राहायला जो प्रश्न टिकणारं आरक्षण हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी आज जे काय मुंबईला जाणं होतं ते थांबलं आहे आणि इथून आज आमच्या सरकारचा आमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांचा आणि खास करून मराठ्यांचा आज जो काही विजय झालेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार यांना मी मनापासून धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो